Face Value म्हणजे नक्की काय? तर मित्रांनो, एखादी कंपनी समजा, ती कंपनी सध्याला शेअर मार्केटमध्ये लिस्ट नाही, याचा अर्थ तिचा कंपनीचा आयपीओ आला नाही सध्याला अजून, तर ती कंपनी याचा अर्थ प्रायव्हेट कंपनी असणार. ती प्रायव्हेट कंपनी असताना त्या कंपनीने ज्यावेळेस पहिल्यांदा शेअर इश्यू केलते, ज्या किमतीवर इश्यू केलते ना, ती किंमत झाली face value. मित्रांनो, आज शेअरची किंमत किती असू द्या, नंतर ती भविष्यात कंपनी आयपीओ लॉन्च करण, त्याची आयपीओ काढण, ती किंमत झाली वेगळी. ज्या टायमाला फर्स्ट टायमाला कंपनी ज्या टायमाला प्रायव्हेट असताना शेअर्स इश्यू केलते ना, ती किंमत झाली face value. पण मित्रांनो, face value समजा आपल्याला समजून घ्यायचं महत्वाचं काम नाही. मित्रांनो, हे बघा, आता उदाहरणार्थ धरूच आपण एक कंपनी रिलायन्स कंपनीचं उदाहरण घेऊ. आता रिलायन्स कंपनी जर म्हणली की आपल्याला डिव्हिडंड द्यायचंय इन्व्हेस्टरला, तर डिव्हिडंड जर रिलायन्स कंपनी 50% डिव्हिडंड डिक्लेअर केला, उदाहरणार्थ कंपनीची प्राइस जर 2000 रुपये असली शेअर प्राइस, आणि जर कंपनी म्हणली डिव्हिडंड किती 50% द्यायचंय, तर जे इन्व्हेस्टर आहे ते खुश होणार, कारण की त्यांना वाटतं की यार 2000 रुपयाचा शेअर चालू आहे, कंपनी 50% डिव्हिडंड दिली, याचा अर्थ 1000 रुपये प्रत्येक शेअर मध्ये भेटणार आपल्याला. जर आपल्याकडे 10 शेअर असले तर 10,000 भेटणार असं तुम्हाला वाटणार. पण मित्रांनो, असं नसते. कंपनी जेव्हा आपण डिव्हिडंड डिक्लेअर करत असते ना, तेव्हा त्याच्या फेस व्हॅल्यू नुसार देत असते. face value कोणती असती? कंपनी लिस्ट व्हायच्या पहिलेच जी फर्स्ट टाइम जी कंपनीने व्हॅल्यू केलेली, समजा जे शेअर सर्टिफिकेट असते ना जुने, त्याच्यावर जी कंपनीची फर्स्ट व्हॅल्यू असते ना face value, तिच्या समजा उदाहरणार्थ रिलायन्स कंपनीचा face value आपण 10 धरू, 10 ही समजा, आणि 50% जर डिव्हिडंड डिक्लेअर केला तर सिम्पल समजायचं की कंपनीनं 10 रुपयाचं 50% म्हणजे 5 रुपये पर शेअर डिव्हिडंड डिक्लेअर केलाय. त्याच्यामुळे ते माणसाला कसं वाटतंय, यार 1000 रुपये किंमत आहे शेअरची, 2000 रुपये किंमत आहे शेअरची आणि 50% डिव्हिडंड दिला की 1000 रुपये भेटायला. तर तसं नसतं मित्रांनो. कधी डिव्हिडंड जेव्हा कंपनी डिक्लेअर करत असते ना, तेव्हा ती त्याच्या फेस व्हॅल्यूनुसार डिव्हिडंड डिक्लेअर करत असते. आणि face value आणि नंतर ही वेगळी आहे, आणि आयपीओच्या नंतर जे कंपनी जेव्हा लिस्ट होती ना शेअर मार्केटमध्ये, ती व्हॅल्यू वेगळी असते. आयपीओच्या पहिलेच face value हे डिक्लेअर केलेली असते. जेव्हा एखादी कंपनी आयपीओ आणत असते ना, तेव्हा त्याच्या फेस व्हॅल्यू पेक्षा किंमत जास्तच का काढत असते. face value जरी 10 रुपये असली, आयपीओ म्हणजे 200-300 रुपये पर शेअर न आयपीओ लॉन्च करत असतात. का लॉन्च करत असतील? विचार करा, आपण एखाद्या शेतकऱ्याकडून, तुम्ही व्यापारी समजा, तुम्ही एखाद्या शेतकऱ्याकडून माल घेतला, काय घेतली, कोथिंबीर घेतली, 10 रुपये किलो घेतली, आपण पुढे 10 रुपये किलो विकतो का? 10 रुपये किलो विकत नाहीत आपण, आपण 10 रुपये पाऊन विकतो, म्हणजे आपण आपला फायदा काढतो. तशीच कंपनीची जरी face value 10 रुपये असली, कंपनी शेअर जेव्हा लॉन्च करते ना आयपीओ थ्रू, म्हणजे तेव्हा प्राइस वाढतच असते. समजलं असेल तुम्हाला आयपीओ म्हणजे काय. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. भेटूच आपण अशाच पुढच्या माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.